कोर्टात चालू असलेली केस मागे न घेतल्याचा राग मनात धरून सलगर, तालुका अक्कलकोट येथील एका तरुणाचा दगड व लोखंडी पाईपने मारून निर्घृण खून करण्यात आला. भीमाशंकर श्रीकांत पोलासे, वय सत्तावीस असे खून झालेल्या तरुणाचे नाव असून सोमवार सहा मे रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात उमेश मल्लाप्पा पोलासे, सुरेश मल्लाप्पा पोलासे, मल्लाप्पा गणपती पोलासे, सर्व राहणार सलगर या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सोमवारी सकाळी सलगर शिवारात श्रीमंत पाटील यांच्या शेताजवळून जाणाऱ्या पाणंद रस्त्यावर आरोपी संगनमत करून आले. आमच्या विरुद्ध तुम्ही केलेली केस काढून घ्या, आम्हाला त्रास होत आहे. केस काढून नाही घेतली तर तुला अन्यथा तुझ्या मुलाला जीवे मारतो, असा दम त्याच्या वडिलांनी असा दम त्याच्या वडिलास आरोपींनी दिला होता. कोर्टातून केस काढून न घेतल्याचा राग मनात धरून फिर्यादीचा मुलगा भीमाशंकर यास दगडाने आणि लोखंडी पाईपने मारून गंभीर जखमी करून जीवे मारले. याबाबत मयताचे वडील श्रीकांत गणपती पोलासे, वय अठ्ठावन्न यांनी फिर्याद दिली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बागाव हे करीत आहेत. मयत भीमाशंकरचे वर्षभरापूर्वी लग्न झाले होते. तिची पत्नी गरोदर आहे. तो घरातून शेताकडे म्हशीची धार काढण्यासाठी भाऊ दोंडप्पाला सोबत घेऊन निघाला होता. शेतात गेल्यानंतर दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी कामात गुंतले. याची संधी साधत आरोपींनी त्याच्यावर खुनी हल्ला चढवल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन भाऊ असा परिवार आहे.